आपण आज बनवणार आहोत आळूच्या आळूच्या पानांची भजी. तर मराठवाड्यामध्ये याला चिमकुऱ्यांच्या पानांचे भजी असे म्हणतात. तर आपण आता आळूचे पानं घेऊयात. हे आळूचे पानं इथून असं त्याचे हे काढून घ्यायचे. आता चांगले स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. आता हे आळूचे पानं धुवून घेतले सगळे. आळूचे पानं सगळे धुवून घेतल्यानंतर आता आळूच्या पानाच्या भज्यासाठी लागणारं सामान: हिरवी मिरची, मीठ घ्यायचं, लसूण, जिरे, हळद, कोथिंबीर आणि बेसन पीठ. आता ते आपण सगळं पाट्यावर बारीक वाटून घ्यायचं. हे सगळं एकत्र टाकून हे सगळं एकत्र टाकून वाटून घ्यायचं. मीठ पण टाकायचं त्याच्यामध्ये, म्हणजे मीठ टाकल्यावर बारीक वाटण येतं. मीठ टाकायचं. आता आपण ही पाट्यावर वाटून घेऊ.
कोथिंबीर जास्त घालायची, त्याने वास वास येतो आणि चांगलं चव. वाटणामध्ये थोडंसं पाणी टाकायचं बारीक होण्यासाठी. थोडं जरी वाटण. आता हे आपलं पाट्यावरचं वाटण वाटून झालेलं आहे लहान बारीक चांगलं. आता हे वाटण बारीक झालंय, आपण हे काढून घ्यायचं इथं ताटामध्ये आणि थोडंसं पाणी टाकून धुवून घ्यायचं. आता हे वाटण वाटलेलं हे बेसन पीठ आहे, ह्या बेसन पिठामध्ये टाकायचं. हळद पण टाकायची. आता बेसन पीठ चांगलं कालवायचं, जास्त पातळ करायचं नाही. बेसन पीठ पातळ झाल्यानंतर ते पानाला आपल्याला लावता नाही येणार, त्याच्यासाठी बेसन पीठ जास्त पातळ करायचं नाही, घट्ट राहू द्यायचं, कारण की आपल्याला त्या पानाला चांगल्या पद्धतीनं लावता येईल.
पाणी वतायचं थोडं थोडं. आता हे चांगलं कालवून झालेलं आहे, जास्त पातळ नाही करायचं, चांगल्या पद्धतीने घेतलं आपण करून. आता हे आळूचं पान घ्यायचं, पहिल्यांदा असंच ठेवायचं हे पान, त्याला मधून आतमधून चांगलं पीठ लावायचं, जास्त लावायचं पीठ म्हणजे चांगलं लागतं. आणि त्याला दुमतून असं आणखीन एक वरून लावायचं, अजून एकदा दुमतायचं, लावून घ्यायचं, आणखीन एकदा इकडून असं दुमतायचं, इकडून असं वरून लावायचं, इकडून पण असं वरून लावायचं, असं लावून घेऊन इथं ठेवून द्यायचं. आणखीन एक असं चांगल्या पद्धतीनं लावून घ्यायचं आतमधून ते. अशा प्रकारे आपण सगळं सगळ्या पानांना लावून घ्यायचं पीठ, असं घड्या करू करू चांगल्या प पद्धतीने लावून घ्यायचं. सगळ्या पानांना लावून घ्यायचं आणि तळून घ्यायचं. आता हे झालेलं आहे आपलं आळूच्या पानांना बेसन बेसन पीठ त्याच्यामध्ये एक जीव करून ते वाटण टाकलेलं लावून झालेलं आहे. तरी आता आपण तळून घेऊयात. ही चूल पेटवली आहे आपण, चांगली पेटू द्यायची. आपण आजची डिश चुलीवर बनवणार आहोत. चुलीवर बनवलेलं अन्न खायला चांगलं रुचकर लागतं. कढईला राख लावून घ्यायची थोडीशी, कारण की काळी होऊ नये म्हणून. चुलीवर ठेवायची आणि त्याच्यामध्ये तेल वतून घ्यायचं.
तेल चांगलं तापू द्यायचं आता, जेणेकरून भजी आपले चांगले निघतील, कच्चे राहणार नाहीत. तेल आता चांगलं तापू द्यायचं. आता तेल चांगल्या पद्धतीने तापलेलं आहे. आपण अळूच्या पानाचे भजे सोडू. चांगले भाजून द्यायचे. पांढरं राहिल्यानंतर ते कच्चं असतं. चांगलं असं लाल लाल होऊ द्यायचं. हे असं लाल लाल झाल्यानंतरच काढून घ्यायचं. आता हे तळून झालेलं आहे चांगल्या प्रकारे लाल लाल. आता हे दुसरं हे पण तसं चांगलं असं पूर्ण हे सगळे स-, सगळे पानं तळून घ्यायचे असे चांगलं. आणि तळते वेळेस असे एक एक पान टाकायचे, कारण की ते मोठं असतं त्यामुळे ते भाजता नाही येणार दोन तीन टाकल्यामुळे. त्याच्यासाठी एक एकच टाकून घ्यायचं आणि चांगल्या पद्धतीने तळून घ्यायचं. पपई चुलीवर करून आणि केलेले आहेत आपले अळूच्या पानांचे भजे, खमंग आणि खुसखुशीत. तरी तुम्ही आवडीने चुलीवर करून आणि खाऊन पहा. चुलीवर केलेले अन्न एकदम चविष्ट आणि रुचकर लागते. धन्यवाद.